नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण वाहन चालक भरती 2025साठी एक PYQ series सुरू केलेली आहे. या सिरीजमधला आपला हा सहावा भाग आहे. या भागामध्ये आपण वाहतुकीचे नियम या टॉपिकवरील प्रश्न पाहणार आहोत. 2021 ते 2024मध्ये प्रश्न जे वेगवेगळ्या जिल्ह्याला विचारलेले आहेत, हे प्रश्न आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. या सिरीजचा आपला आज पहिला प्रश्न आहे, वाहन ओलांडण्यास किंवा ओव्हरटेकिंग करण्यास मनाई केव्हा असते? म्हणजे तुम्ही कोणत्या वेळी तुमचं वाहन ओव्हरटेकिंग करू शकत नाहीत? जेव्हा समोरील रस्ता स्पष्ट दिसत नसेल, जेव्हा समोरील रस्ता अरुंद असेल, जेव्हा रस्त्याच्या मध्यभागावर तुटक पांढऱ्या रेषा असतील, वरीलपैकी कोणतेही नाही. हा प्रश्न रत्नागिरी चालक 2024मध्ये विचारलेला आहे. या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते दोन उत्तर आहेत ह्याची. म्हणजे जेव्हा समोरील रस्ता स्पष्ट दिसत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही ओव्हरटेकिंग करू शकत नाहीत. आणि जेव्हा समोरील रस्ता अरुंद असेल, म्हणजे हा रस्ता आहे आणि या ठिकाणी खूप हा रस्ता आहे तुमचा आणि या ठिकाणी समोरील रस्ता हा खूप असा अरुंद रस्ता आहे, अरुंद रस्ता, तर त्या ठिकाणी तुम्ही ओव्हरटेकिंग करू शकत नाहीत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? म्हणजे चुकीचं विधान कोणते? सतत हॉर्न वाजवू नये, दोन वाहनात पुरेसे अंतर ठेवले पाहिजे, टेकडीच्या खालच्या दिशेने जाणाऱ्या चालकाने चढणाऱ्या वाहनास अगोदर जाऊ द्यावे, ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टरवर व्यक्तीस वाहून न्यावे. बघा, मागे पण आपण हा प्रश्न पाहिलेला आहे की आपल्याला काय ओळखायचंय, चुकीचं विधान ओळखायचंय. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते 4 नंबर आहे. ट्रॅक्टर चालक कोणत्याही व्यक्तीला म्हणजे एकाही व्यक्तीला सोबत आपल्या घेऊ शकत नाही, तशी परवानगी नाही. वळण घेण्यापूर्वी चालकाने किती अंतरापूर्वी वळण्याचा इशारा देणे आवश्यक आहे? 30 मीटर अंतरापूर्वी हा इशारा दिला पाहिजे. म्हणजे त्याला जर उजवीकडे किंवा डावीकडे वळायचंय तर त्यानं 30 मीटर अंतरापूर्वी त्याच्या वाहनाचं इंडिकेटर सुरू केलं पाहिजे, म्हणजेच त्यानं वळण्याचा इशारा दिला पाहिजे. हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारासमोर वाहन थांबविणे योग्य, अयोग्य, वाहन उभे करण्यास बंदीचे चिन्ह नसल्यास योग्य, पर्याय 1 व 3 बरोबर. तर वाहन त्या ठिकाणी उभं करण्यासाठी बंदी आहे, म्हणजेच थांबविणे हे अयोग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, वाहन ओलांडण्यास ओव्हरटेकिंग करण्यास मनाई. वाहन ओलांडण्यास किंवा ओव्हरटेकिंग करण्यास कोणत्या ठिकाणी मनाई आहे? जेव्हा समोरील रस्ता पुरेसा रुंद असेल, रुंद असेल तर आपण ओव्हरटेकिंग करता येईल आपल्याला. जेव्हा रस्त्याच्या मध्यभागावर तुटक पांढऱ्या रेषा असतील, जेव्हा समोरील रस्ता स्पष्ट दिसत नसेल, जेव्हा पाऊस पडत असेल, पावसाचा काही संबंध आहे, तर जेव्हा समोरील रस्ता स्पष्ट दिसत नसेल अशा वेळी आपण ओव्हरटेकिंग करण्यास मनाई आहे, म्हणजेच आपण ओव्हरटेकिंग करू शकत नाही, कारण पुढचं जर आपल्याला दिसतच नसेल तर आपण ओव्हरटेक कसं करणार, येते लक्षामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जड वाहन रस्त्याच्या कोणत्या बाजूने चालवावे? जड वाहनं जी असतात, या अशा प्रकारची जी जड वाहनं असतात ती जड वाहनं नेहमी कोणत्या बाजूने चालवली पाहिजेत? तर ती नेहमी डाव्या बाजूनेच वाहनं चालवली पाहिजेत. परंतु आपण रस्त्याने जात असताना बऱ्याच वेळा पाहतो की ही वाहनं ते उजव्या बाजूने चालवतात, कारण यांना बऱ्याच वेळा नियमच माहीत नाही की नेमकं आपण आपलं जड वाहन रस्त्याच्या डाव्या बाजूने चालवायचं का उजव्या बाजूने चालवायचं. परंतु मोटार वाहन कायदा 1988 नुसार ही जी जड वाहनं आहेत ती नेहमी डाव्या बाजूने चालवली पाहिजेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या परिस्थितीत वाहन ओव्हरटेक करण्यास मनाई आहे? अन्य वाहतुकीस अडथळा किंवा धोका उत्पन्न होत असल्यास, समोरील वाहन वेग कमी करीत असल्यास, रात्रीच्या वेळी आणि पावसाच्या वेळी. बघा, कोणत्या परिस्थितीत वाहन ओव्हरटेक करण्यास मनाई आहे? अन्य वाहतुकीस अडथळा किंवा धोका उत्पन्न होत असल्यास. आता दुसऱ्या वाहनाला जर अडथळा निर्माण होतोय किंवा तुम्ही ओव्हरटेक करत असताना त्या वाहनाला धोका उत्पन्न होतोय, धोका निर्माण होतोय, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ओव्हरटेक करू शकत नाहीत. त्यानंतरचा प्रश्न आहे, पादचारी चौकामध्ये रस्ता ओलांडत असल्यास आपण वाहन चालक म्हणून काय कराल? म्हणजे एखादा पादचारी आहे, जे रस्त्याने चालणारे लोक आहेत, तर ते रस्त्याने वाहन म्हणजे रस्त्याने चालत असतात, फुटपाथवरून चालत असतात, तर अशा वेळी आपण काय केलं पाहिजे? पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्याकरिता प्राधान्य देणार, पादचाऱ्यांना हॉर्न वाजवून रस्ता मोकळा करायला सांगणार, वाहन चौकात थांबून पादचाऱ्यांसाठी भांडण करणार, पादचाऱ्यांना ते दुय्यम असल्याची जाणीव करून देणार. बघा, या प्रश्नाचे जे उत्तर आहे ते 1 नंबर आहे, पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्याकरिता प्राधान्य देणार, कारण रस्त्यावर हा नेहमी पहिला अधिकार हा पादचाऱ्यांचा असतो, म्हणजे रस्त्याने जाणाऱ्या लोकांचा असतो, त्यामुळे त्यांना पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मोटार वाहन चालविताना चालक व प्रवाशांनी सीट बेल्ट लावणे मोटार अधिनियमान्वये का बंधनकारक आहे? दंड वसूल करण्यासाठी, वाहनामध्ये हालचाल करू नये म्हणून, अपघात झाल्यास किंवा अचानक ब्रेक दाबल्यास जखमी किंवा मयत होऊ नये म्हणून. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते 3 नंबर आहे, वाहनामध्ये नेहमी सीट बेल्ट लावला पाहिजे, कारण अचानक जर ब्रेक दाबलं तर त्या जखमी होऊ नये तो व्यक्ती, वाहन चालक किंवा इतर प्रवासी, त्यामुळं त्यांनी सीट बेल्ट लावला पाहिजे. मोटार वाहन कायदा 1988 नुसार कलम 194 ब, 194 ब 1 नुसार वाहन चालवताना नेहमी सीट बेल्टचा वापर केला पाहिजे. जर तुम्ही सीट बेल्टचा वापर नाही केला तर तुम्हाला 1000 सप्टेंबर 2019च्या तरतुदीनुसार 1000 रुपये दंड आहे. येथे लक्षामध्ये ह्यावर बघा, इथं तुम्हाला 3 प्रश्न विचारलेले आहेत की सीट बेल्ट का वापरला पाहिजे, कशामुळे वापरला पाहिजे, हा एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न आहे याच्यावर विचारला आहे की मोटार वाहन कायद्याचं कलम कोणतं, तर 194 ब 1 हे कलम आहे आणि दंड किती, तर 1000 रुपये दंड आहे. तर इथं तुम्हाला 3 प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारलेले आहेत. हे तिन्ही प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, टायरमधील हवा कोणत्या वेळी तुम्ही तपासली पाहिजे? कधीही तपासू नये. टायर थंड असताना तपासावी, टायर गरम असताना तपासावी, गाडी सुरू असताना तपासावी. तर तुमच्या टायरमधील हवा नेहमी तुम्ही टायर थंड असताना तपासली पाहिजे. येथे लक्षामध्ये टायरमधील हवा ही टायर थंड असताना तपासली पाहिजे. या सिरीजमध्ये आपण एकूण 10 प्रश्न पाहिलेले आहेत. आपण जी तांत्रिक प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे या सिरीजमध्ये आज पहिला टॉपिक म्हणजेच वाहन चालक भरती हे जे पुस्तक आहे, तर या पुस्तकातील वाहतुकीचे नियम हा जो टॉपिक आहे या टॉपिकवरचे जवळपास आपण 60 प्रश्न पाहिलेले आहेत. आता पुढच्या भागामध्ये आपण पुढचा टॉपिक पाहणार आहोत. Thank you.